ई पीक पाहणीबद्दल महत्त्वाची अपडेट. तर ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहिलेली असेल तर अशा शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ बघा. तर आता जे काही e pik pahani आता सुरू करण्यात आलेली होती, तर बरेच शेतकऱ्यांची e pik pahani झालेली आहे, काही शेतकऱ्यांची e pik pahani राहिलेली आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर e pik pahani करून घ्यायची आहे. तर e pik pahani 1 ऑगस्टपासून इथं सुरू झाली होती, तर 14 सप्टेंबरपर्यंत, आज जे आहे 12 आहे, त्यानंतर 13 आणि 14 2 दिवसांमध्ये तुम्हाला तुमची e pik pahani करून घ्यायची आहे. तरच तुम्हाला पीक विमा, त्यानंतर भरपाई व जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे त्यामध्ये ढगफुटी असो, चक्रीवादळ असो, त्यानंतर तुमच्या पिकावर जर काही रोग आलेला असो, जे काही खरीपमध्ये त्यामध्ये सोयाबीन असू शकते, तूर, त्यानंतर उडीद, मूग, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी e pik pahani केलेली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर e pik pahani करून घ्यायची आहे. तर कधी करायची आहे? या 2 दिवसांमध्येच, जे काही खरीपची. त्यानंतर इथं रब्बीची जे काही डेट आहे ती वेगळी आलेली आहे. त्यानंतर इथं 1 डिसेंबर ते 14 जानेवारी जे काही 2026 जे काही दिलेली आहे रब्बीची. खरीपची 1 ऑगस्टपासून सुरू झाली होती ते 14 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे 2च दिवस राहिलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची e pik pahani करून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांची e pik pahani राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी e pik pahani करताना कोणत्या चुका करायची नाही, e pik pahani कशा पद्धतीने करायची आहे, e pik pahani जर केलेली असेल ते झाली की नाही ती यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.